भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी दुसरा अवतार कूर्मावतार. समुद्र मंथनासाठी घेतलेलं स्थिरतेचं रूप. एकदा महर्षी दुर्वासांच्या शापामुळे देवतांनी आपलं तेज गमावलं. दैत्यांनी तीनही लोकांवर अधिराज्य गाजवलं आणि देव दुर्बल झाले. तेव्हा सर्व देवांनी भगवान विष्णूंची प्रार्थना केली, हे श्रीहरी, आम्हाला या संकटातून मुक्त करा. भगवान विष्णूंनी सांगितलं, क्षीरसागराचं मंथन करा, त्यातून अमृत प्रकट होईल. देव आणि दैत्यांनी मिळून मंथन सुरू केलं. वासुकी नागाने दोरीची भूमिका तर मंदार पर्वत मंथनासाठी वापरला, पण तो समुद्राच्या गाभ्यात बुडू लागला. त्या क्षणी भगवान विष्णूंनी कूर्म म्हणजेच कासवाचं रूप धारण केलं. ते समुद्राच्या तळाशी गेले आणि आपल्या विशाल पाठीवर पर्वत धारण केला. त्यांच्या स्थैर्यामुळे समुद्र मंथन सुरू राहिलं. त्या मंथनातून लक्ष्मी देवी, चंद्र, ऐरावत, धन्वंतरी आणि शेवटी अमृतकुंभ प्रकट झाला. देवदैत्यांमध्ये अमृतावरून वाद झाला. तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन देवांना अमृत दिलं. देवतांना पुन्हा तेज, सामर्थ्य आणि धर्म प्राप्त झाला. अशा रीतीने भगवान विष्णूंनी सृष्टीचं संतुलन प्रस्थापित केलं. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात पर्वतासारखी संकट आली तरी जर आपण कासवासारखे स्थिर राहिलो तर समुद्रही आपल्याला आधार देतो.